शहरात नव्याने साहित्यप्रेमी मंडळाची स्थापना झाली असून त्यानिमित्ताने महाराष्ट्रातील एक व्यंगकवी आणि पटकथा लेखक, चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक, राजकीय कोपरखळ्या मारणाऱ्या छोट्या छोट्या कवितांनी महाराष्ट्रीय वाचकांचे अनेक वर्ष मनोरंजन करणारे वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांच्या वयाला नुकतीच 81 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यांची गाजलेली भारत कधी कधी माझा देश आहे ही कविता सोलापुरात निर्माण झाली. या कवितेला 37 वर्षे पूर्ण झाली असून त्यांच्या सामना या चित्रपटाला 50 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सोलापूरच्या साहित्यप्रेमी मंडळाच्या वतीने वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांच्याशी रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात गप्पा टप्पांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती सोलापुरातील उद्योजक आणि साहित्यप्रेमी मंडळाचे प्रमुख दत्ता अण्णा सुरवसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मित्र, सोलापुरात साहित्यप्रेमी मंडळ स्थापन करावं असं नुकतंच परवा मी रामदास फुटाणेशी बोलत होतो, तर रामदास फुटाणेंचं डिस्कशनमध्ये असं आलं की सोलापूरला मी कविता केली होती, भारत कधी कधी माझा देश होता. या कवितेला जवळपास 37 वर्ष पूर्ण झाली आणि ती कविता सुरुवात केली मी सोलापुरातून केली आणि ती आज 37 वर्ष त्याला पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीचं ते वक्तव्य ते करत होते. म्हणून मी त्यांना काय म्हणतो, वा या अनुषंगाने आपण एखादा कार्यक्रम, गप्पा टप्पाचा कार्यक्रम करूया, लोक तुमच्या याबद्दल कवितेबद्दल काही विचारतील, काही करतील, या अनुषंगाने आपण बसूया एकत्र. ते म्हटले माझा 81वा वाढदिवसही आहे त्याच दिवशी, म्हणून आपण 81वा वाढदिवस साजरा करूया. आणखी आपण जी कविता लिहिलेली आहे त्याला जवळपास 37 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणखी या 37 वर्षामध्ये कार्यकाळ गेला, यानंतर काय आपण केलं आहे याबद्दल लोकांशी विचारविनिमय करण्याकरता एक मीटिंग कॉल करूया. या अनुषंगाने आम्ही रविवारी ही मीटिंग आयोजित केलेली आहे आपल्या एम्पी थिएटरला. आणखी यावेळीच आपण एक मंडळ सोलापूरकरता मी त्यांच्या चर्चेतून आपण जे आलेलं सांगतो मला की एक दर 2 महिन्याला एखादा कार्यक्रम आपण या मंडळामार्फत करावा, एक मंडळ आपण निर्माण करावं, साहित्यप्रेमी मंडळ. यात मग संगीतचे लोक असतील, नाट्यचे लोक असतील, साहित्याचे लोक असतील, आणखी कलाकार काही असतील, काही चित्रकार असतील, अशा सर्व लोकांना एकत्रित घेऊन दर 2 महिन्याला एखादा आपण इथं कार्यक्रम करूया आपल्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.